दोन तुमचे नेते आहेत ते आमच्या सामने आलेले आहेत एका नेते उपनेत्याने लेटर लिहिलेलं ले, ले, ले ले ले, शिष्य शिंदेने कीर्तिकांना शिवसेनेतून काढून टाका त्यांनी काम नाही केलं ना, त्यांनी मुलाचं काम केलं कसं बघतंय पूर्ण असा प्रसंग महाभारतामध्ये सुद्धा आलेला होता आणि अर्जुनाने आपलं गांडीव धनुष्य हे खाली ठेवलेलं होतं श्रीकृष्णाने त्यांना समजावून सांगितलं भगवान श्रीकृष्णाने की ज्या वेळेला समोरचा मनुष्य युद्धामध्ये तुमच्या समोर उभा राहतो ज्यावेळेला तो तुमचा नातलग नाही तो तुमचा पिता नाही तो तुमचा पुत्र नाही तुम्हाला युद्ध करायला लागेल त्यांनासुद्धा असं सांगणारा कोण भेटला असता त्यांनीसुद्धा युद्ध केलं असतं शेवटी हा घरगुती हे होता आणि माझी खात्री आहे की त्यांनी तिथली संघटना बांधवण्यासाठी मनापासून कष्ट घेतले जे मी स्वतः बघितलेलं आहे त्याच्यामुळे एखाद्या वेळेला असं घडलं असेल ते काय स्वतःहून त्यांनी उघड प्रचार केलेला नाही कदाचित जर शांत राहिलेले असतील तर आता इलेक्शन संपून गेलेलं आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं की हा विषय संपूर्ण हे पक्षाच्या हिताचा आहे ते ज्येष्ठ नेते आहेत जे काय बोलायचं ते मुख्यमंत्री आणि त्यांनी एकत्र एका खोलीमध्ये बसावं हो। आणि हा विषय मिटवावा असं माझं स्पष्ट मत आहे राजीनामा द्यावा त्यांनी स्वतः अटक झाल्यानंतर स्वतः राजीनामा दिलेल्यानंतर अनिलजींबद्दल हाजर आहे परंतु हे असं योग्य आहे का आणि तुम्ही कोणाबद्दल बोलताय फडणवीस साहेबांसाठी की एक आदर्श गृहमंत्री म्हणून संपूर्ण भारतामध्ये त्यांचं नाव आहे त्या कोर्टाने जे बालन्यायाचं कोर्ट असतं त्या कोर्टाने दिलेला निकाल होता त्याच्याबद्दल गव्हर्नमेंटला कसं दोषी धरता येईल त्याच्यावर गव्हर्नमेंटने अपील केलं पुन्हा त्या मुलाला अटक केला आणि पाच लोकांना अटक केलं ज्या बारमध्ये त्याला मद्य देण्यात आलं त्याच्यावर ॲक्शन घेतली गव्हर्नमेंट स्ट्रिक्ट ॲक्शन घेत आहे मला एवढंच वाटतं की ज्यांचं ह्याच्यामध्ये बळी घेतले त्याच्याबद्दलसुद्धा काहीतरी विचार करावा हे मी मुख्यमंत्री महोदयांशी बोलणार आहे आणि राजकारणात राजकारण कसलं करतं आणि राहुल गांधी याच्यावर काय लिहितात त्यांना माहिती स्वनही परत अटक केली म्हणून हेच करतात त्यांना लिहून दिलेलं वाचतात म्हणून त्यांची बदनामी होते आतासुद्धा त्यांना विरोधी पक्षामध्ये बसायला लागणार कारण ते हे करतात लोकांनी सांगितलेलं ते वाचतात किंवा बोलतात म्हणून त्यांचं नुकसान होतं आता त्यांनी पाच वर्ष विरोधी पक्षात बोलावं बसावं परंतु नंतरच्या काळामध्ये त्यांनी इन्फॉर्मेशन घेण्यासाठी वेगळी मशिनरी उभी केली पाहिजे आणि स्वतःच्या मनाने त्याच्यावर कॉमेंट केले पाहिजे असे कॉमेंट केले की के तुम्ही अडचणीमध्ये येता तिथं तर सहा लोकांना अटक झाली आहे आणि हे त्याच्यावर व्हिडिओ हे करतात कुठेतरी त्यांचीच बदनामी होते आणि मग लोक त्यांना विचित्र ह्याच्यात बोलतात आम्हाला सुद्धा हे बरं नाही वाटत त्याच्यामुळे आता त्यांनी पाच वर्ष विरोधी पक्षनेतेपद घ्यावं आणि विरोधी पक्षनेता म्हणून त्यांनी चांगलं काम करावं जेणेकरून पाच वर्षानंतर तरी ते चांगली फाईट करू शकतील साहेब सत्यपक्ष महाराष्ट्र आ... आम्ही नंतर सांगू आमचेच उमेदवार निवडून येणार हो असं करून नाही हो फतवे काढून कोण निवडून येत नाही मुंबईचे नागरिक सुबुद्ध आहेत ज्या दिवशी त्यांना कळलं फतवे काढलेत म्हणून त्या दिवशी लोकांनी येऊन डेफिनेटली मतदान केलेलं असणार योग्य दिशेने याची मला खात्री आहे शुद्ध देशाची इलेक्शन आहे देशाबद्दल काळजी करा काय करताय तुम्ही देशाची चिंता नाही केवळ माझं काय होणार माझ्या पक्षाचं काय होणार याच्यासाठी कोणासमोरही तुम्ही ऍडजस्टमेंट करणार आणि असे पथवे काढायला लावणार बाळासाहेब नुसतं एक शब्द उच्चारले सहा वर्षासाठी त्यांना डिस्क्वालिफाय केले विसरला तुम्ही आणि तुम्ही धर्माच्या नावाने पथवे काढायला सांगता ह्या ज्या कमिट्या असतात ते इथल्या धार्मिक जी कामं आहेत त्याच्या संदर्भात नियंत्रण करण्यासाठी ह्या कमिट्या असतात यांना काही अधिकार नाही की आम्ही तुम्हाला सपोर्ट करतो आम्ही तुम्हाला व्होटिंग करतो असं लिहून देतात आणि ते कागद सगळ्यांना वाटतात कुठली पद्धत आहे ही कुठे चाललो आहे आपण मुंबईसारख्या शहरामध्ये जी भारताची आर्थिक राजधानी असे प्रकार चालतात आणि ह्या लोकांना मोकळे सोडतात त्याला अटक व्हायला पाहिजे होती तो जो को तो कोणी मौला नाही त्याला अटक व्हायला पाहिजे होती ना का नाही अटक झाली याचं सुद्धा उत्तर दिलं गेलं पाहिजे असे फतवे काढायला अलाउड आहे तुझ्या कोणी काढेल ना फतवे इलेक्शन हे डेमोक्रेसीमध्ये विचार करून करायचं असतं कोणाच्याही दबावाखाली मतदान करायचं नसतं आणि हेच प्रिन्सिपल आहे डेमोक्रेसीचं तुम्ही ते प्रिन्सिपल हे करता धर्माच्या नावावर मतं मागायला बंधन आहे हे सांगून सुद्धा तुम्ही फतवे काढता असं होतं का मला हे मुंबईला शोभणारं नाही आणि मी तुम्हाला अगोदरच सांगितलं हे मतं वजा करून एक उमेदवार निवडून येतो तर बघा एक उमेदवार सिंगल उमेदवार महाराष्ट्रामध्ये निवडून आणून दाखवून दे तुम्हाला पवारसाहेबांचा सपोर्ट आहे ना पवारसाहेबांचा सपोर्ट घ्या तुमची स्वतःची मतं काँग्रेसची मतं आणि फतवे काढू नका एक सीट येते महाराष्ट्रामध्ये तर बघा एक सीट आम्हाला तो फतवा हातात मिळाला म्हणून आम्ही इलेक्शन कमिशनला देऊ शकलो महाराष्ट्रभर असं केलेलं असणार ना का केलं त्यांनी काय गुन्हा केलेला आहे मोदी साहेबांनी काय गुन्हा केलेला आहे देशासाठी काम केलं ना देशासाठी काम केलं तर तुम्ही पंतप्रधान म्हणून त्यांना दे देशासाठी काम सुद्धा करायला देणार नाही ज्या फॅसिलिटीज मिळाल्या सगळ्या समाजाला मिळाल्या का मिळाल्या ना तुम्हाला सुद्धा मिळालेलं आहे मॅक्झिमम फॅसिलिटीज तुमच्या समाजाला मिळाल्या तरी फतवे काढता चुकीचं आहे धर्माच्या आधारावरती फतवे काढून वोटिंग झालं त्यामुळे व्हायलेशन झालं असं तुमची एक मागणी आहे आम्हीच केली होती मी त्या दिवशी त्याची प्रेस कॉन्फरन्ससुद्धा घेतली धर्माच्या नावावर मतं मागणं हा गुन्हा आहे त्याच्यामध्ये नाव नावसुद्धा आहे उबाठाने ही जी फतव्यावर मिळालेली मतं आहे ती वगळून एक जागा जिंकून दाखवली मुंबईमधली माझं चॅलेंज आहे कसले फतवे काढता ओ बाळासाहेबांनी ज्यांच्याशी झुंज दिला असं फतवे काढणाऱ्यांच्या विरोधात त्यांच्यासाठी तुम्ही लोटांगण घेतता कुठला प्रकार आहे आणि सांगता लेट झालं लेट झालं म्हणजे ते आले ना एकदम एकदम जर पाचशे लोकं हजार लोक आले तर त्यांना काय एकावाला मतदान करायला मिळणार रांगेतच उभं राहायला पाहिजे आणि त्याची तुम्ही तक्रार करता आम्ही सो तक्रार केलेली आहे आमची चांगली चांगली लोकं जी एका आले ना पाच पाचशे लोकं एक एक करून आले त्यांनासुद्धा दोन दोन तास रांगेत उभं राहायला लागलं पहिली तक्रार आमची आहे पहिली तक्रार तुमची नाही आहे मुंबईमध्ये जे ॲव्हरेज मतदान झालं तीस वर्षातलं सेकंड हायेस्ट मतदान हे ह्या वर्षी झालेलं आहे मग त्यावेळेला मागची ॲव्हरेज बघून तयारी होते किती मशीन ठेवायच्या काय करायच्या जर हे असतं तर ती इलेक्शन कमिशनने जादा मशीन्स ठेवल्या असतात हा जो टर्नआउट आहे हा फर्स्ट टाईम एवढा झालेला आहे आणि त्याच्यामुळे लोकांची गैरसोय नो डाऊट झालेली आहे आणि त्याच्यामुळे पुढच्या वेळेला मशीनची संख्या वाढवावी एवढं आम्ही म्हणू शकतो पण फतवे तुम्ही काढले ना आम्ही त्याचा रेकॉर्ड दिलेला आहे ना का वाटत नाही का कशाने तिने वागता मुंबई काय कोणाच्या ताब्यात आहे का फतवे काढणार यांच्या आम्हालाही मान्य नाही मी सांगतो हे फतवे काढलेली मतं वजा करा एक कॅन्डिडेट तुमचा निवडून येणार नाही मुंबईमध्ये एक कॅन्डिडेट उमेदवार